नमस्कार फ्रेंड्स, आज आपण बऱ्याच दिवसांनी पुन्हा एकदा भेटतोय Ayesha's Kitchen in Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. काही इश्यूजमुळे व्हिडिओ अपलोड करू शकले नाही, त्याबद्दल सॉरी. आज आपण करणार आहोत ताकाची कढी. तुम्ही ही ताकाची कढी बनवताना कढी फुटते का आणि पाणी वेगळं होतं का, तर असं आता होणार नाही. कारण हे असं होऊ नये ह्यासाठी काही खास टिप्स ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर फ्रेंड्स, तयार करू ताकाची गरमागरम कढी. ह्यासाठी इथे आपण अमूलचं ताक घेतलेलं आहे, दोन पिशव्या ताक घेतलेलं आहे आपण. आता गॅस पेटवून त्यावर एक पातेलं ठेवून घेऊया. थोडं तेल टाकून त्याची फोडणी तयार करणार आहोत. ह्या फोडणीमध्ये आपण राई आणि ही मेथीदाणे टाकणार आहोत. मेथीदाणे ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत नसेल तर नका टाकू, पण ह्याची चव कढीला फार छान येते. आता हे मेथीदाणे फुटतायत, राई तडतडते, तोपर्यंत आपण मिरच्यांचे तुकडे करून घेऊया. आपण हे मिरच्यांचे तुकडे हातानेच तोडून घेणार आहोत आणि कढीपत्त्याची पानंही बारीक करून घेणार आहोत. हातानेच आपण ओबडधोबड तोडणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे कढीपत्त्याची पानं आपण तोडून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता राई आणि मेथी मस्त तडतडली आहे. आता ह्यामध्ये आपण थोडंसं जिरं टाकून घेऊया आणि हिंगाची फोडणीही करूया. आता ह्यात बारीक तुकडे केलेले मिरच्या आणि कढीपत्ता टाकून छान फोडणी तेलावर मस्त फिरवून घेऊया. ह्या फोडणीतच आपण थोडंसं बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत. यामुळे ह्या कढीला मस्त स्वाद येतो. हे बघा, थोडीशीच कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला आणि पुन्हा एकदा फोडणी छान तेलावर फिरवून घेऊ. आता इथे एक महत्त्वाची टिप्स तुम्हाला सांगते आहे. ह्या टिपमुळे आपली कढी फुटणार नाही आणि पाणी वेगळं होणार नाही. जेव्हा आपण ताक फोडणीमध्ये टाकतो त्यावेळा त्यावेळेला गॅसची फ्लेम फ्लेम आपण कमी करणार आहोत किंवा गॅस टोटली बंद करायचा आहे आणि मगच आपण हे ताक त्यामध्ये टाकणार आहोत. त्यामुळे ही कढी फुटणार नाही. थोडी हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊ. हे बघा, तुम्हाला दाखवते, फ्लेम मी एकदम लो केली होती. आता फ्लेम आपण हाय करायची आहे आणि ह्या हाय फ्लेमवर कढी आपण कंटिन्यू ढवळायची आहे, त्यामुळे ती फुटत नाही आणि मस्त कढी तयार होते. हे बघा, सतत आपल्याला ही कढी अशा प्रकारे हलवायची आहे.
छान आपली कढी मस्त तयार झालेली आहे. आता आपण फ्लेम बंद केलेली आहे. फ्लेम बंद केल्यानंतरसुद्धा आपण कढी सतत हलवणार आहोत, कारण ती गरम असते, तशीच ठेवली तर ती फुटू शकते. आता दोन तीन मिनिटांनंतर आपण ते मिक्स करणं, हलवणं बंद करूया आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून गार्निश करूया. ही बघा मस्त तयार आहे आपली गरमागरम ताकाची कढी. अशा प्रकारे जर तुम्ही कढी बनवलात तर ती अजिबात फुटणार नाही. आता सर्विंग बाउलमध्ये आपण ही कढी काढून घेऊ. खूप छान लागते ही कढी. तुम्ही अशी कढी गरमागरम पिऊ शकता. आता आपण कढी भाताबरोबर ही कढी खाणार आहोत. ही बघा, मी तुम्हाला हे कढी भाताचं ताट सर्व करायला दाखवते. आता ही गरमागरम कढी सोबत भात, पापड आणि लोणचं मस्त. ह्याबरोबर तुम्हाला काही घेण्याची गरज नाही आहे. हे परिपूर्ण ताट आहे. आता इथे मी भात घेतलेला आहे. हा गरम गरम भात, त्यासोबतच वाफाळलेली ताकाची गरमागरम कढी सर्व करूया. मस्त तळलेले पापड आणि छान सोबतच मिरचीचं लोणचं मस्त तयार आहे. छान कढी भाताचं ताट. फ्रेंड्स, ही गरमागरम कढी कशी वाटली हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि कोणाकोणाला अशी कढी भात खावा खायला आवडतो हे कमेंट्स करून सांगा. पुन्हा भेटू मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.